जून दोन हजार पंचवीसमध्ये जे विद्यार्थी परीक्षा देणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं जून दोन हजार पंचवीसमध्ये जी काही G C C T B C टायपिंगची परीक्षा होणार आहे, या परीक्षेविषयी आपण चर्चा करणार आहोत. या परीक्षेचा फॉर्मॅट काय असेल, प्रश्न कसे विचारले जातील, वेळ काय असेल आणि पासिंगचा क्रायटेरिया काय असेल, या काही गोष्टींवरती आपण याच्यामध्ये चर्चा करणार आहोत. जर का पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. आताच आपण चर्चा केल्याप्रमाणे G C C T B C दोन हजार पंचवीस मध्ये ज्या काही परीक्षा होणार आहेत, ती एक्झाम होणार आहेत, तर याचा पासिंग क्रायटेरिया, त्या परीक्षेचं स्वरूप आपण पाहतोय. तर या परीक्षेची वेळ जी आहे ती एकूण नव्वद मिनिटांची आहे, म्हणजे जवळपास आपल्याला दीड तास या परीक्षेसाठी मिळतो आणि एकूण शंभर मार्कांसाठी ही परीक्षा होते आणि आपल्याला पास होण्यासाठी शंभर पैकी फक्त आणि फक्त चाळीस मार्कांची गरज असते. तर पहा मित्रांनो, शंभर पैकी चाळीस म्हणजे काही फार मार्क्स नाही आहेत, आपण सहज पास होऊ शकतो. ही परीक्षा जी आहे एकूण तीन विभागांमध्ये विभागलेली आहे आणि प्रत्येक विभागात आपल्याला पास व्हावं लागतं. कोणत्याही एका विभागात आपण जर नापास झालो, फेल झालो, तर रिझल्ट हा फेलच डिक्लेअर केला जातो. त्याच्यामुळे हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, कोणत्या विभागाला किती मार्क्स आहेत, पासिंगला किती मार्क्स आहेत, जेणेकरून तुम्हाला तयारी करायला सोपं जाईल. याच्यातील सगळ्यात पहिला विभाग आपण बघतोय तो म्हणजे ऑब्जेक्टिव्ह सेक्शन. ऑब्जेक्टिव्हसाठी एकूण वेळ आपल्याला हा पंचवीस मिनिटं दिला जातो आणि एकूण गुण देखील याला पंचवीसच आहेत, म्हणजे एका प्रश्नाला एक मिनिट या पद्धतीने आपण जाऊया आणि पंचवीस प्रश्न याच्यामध्ये आपल्याला असतील, साधारण दहा मार्क आपल्याला पाहिजेत, म्हणजे पंचवीस पैकी दहा मार्क आपण आरामात पाडू शकतो, ते काही फार विशेष करायची गरज नाही. त्यानंतर विभाग दोन मध्ये जे काही येईल त्याला आपण टायपिंग प्रॅक्टिकल म्हणतो. या प्रॅक्टिकल विभागासाठी एकूण आपल्याला अठ्ठावन्न मिनिटं आहेत आणि एकूण मार्क्स हे पस्तीस दिलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला फक्त चौदा मार्क पाडायचे आहेत पासिंगसाठी.
आता दोन नंबरचा जो काही विभाग आहे, या विभागात एकूण तीन उपविभाग मिळतात. त्यातलाच पहिला उपविभाग म्हणजे ईमेल रायटिंग. सगळ्यात सोपा प्रश्न कोणता असेल तर ईमेलचा असेल तो. एकूण पाच मिनिटांमध्ये आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे, एकूण पाच मार्कांसाठी, आणि पासिंगसाठी फक्त आणि फक्त दोन मार्क पाडायचेत. पहा मित्रांनो, पाच मिनिटात पाच मार्कासाठी प्रश्न आणि पासिंगसाठी फक्त दोन. त्यानंतर दुसरा जो काही आपला वि-, उपविभाग आहे तो आहे लेटर रायटिंग, लेटर टायपिंग. पुष्कळ वेळ दिलेला आहे, अर्धा तास आहे, एकूण मार्क पंधरा आहेत आणि पास होण्यासाठी फक्त सहा मार्कांची गरज आहे. आरामात पडतात, फक्त आपण तेवढ्या काळजीपूर्वक काम केलं पाहिजे, नक्कीच पडतात. अर्ध्या तासात आपल्याला लेटर करायचं आहे आणि फक्त सहा मार्क पासिंगसाठी लागतील. यानंतर प्रॅक्टिकल विभागातच जो काही शेवटचा टॉपिक मिळतो तो म्हणजे येतो स्टेटमेंट रायटिंग. यासाठी सुद्धा आपल्याला एकूण वीस मिनिटांचा वेळ दिलेला आहे आणि एकूण पंधरा मार्कांसाठी हा प्रश्न आहे. तर पास होण्यासाठी आपल्याला एकूण सहा मार्कांची गरज आहे. तर पहा मित्रांनो, आतापर्यंत आपण टायपिंग एक्झामच्या संदर्भात परीक्षेचा पॅटर्न बघतोय, exam pattern बघतोय. आतापर्यंत एकदम दोन गोष्टी क्लिअर झाल्या आपल्या, त्या म्हणजे परीक्षा ही एकूण तीन विभागांमध्ये घेतली जाते. पहिला विभाग हा असतो ऑब्जेक्टिव्ह, ज्याला आपण एम सी क्यू म्हणतो. पंचवीस मिनिटांसाठी पंचवीस मार्कांसाठी एकूण पंचवीस प्रश्न विचारले जातील आणि या पंचवीस मार्कांमध्ये आपल्याला पासिंग होण्यासाठी दहा मार्कांची आवश्यकता आहे. त्यानंतर दुसरा पाहिला आपण विभाग तो म्हणजे प्रॅक्टिकल, प्रात्यक्षिक विभाग, प्रॅक्टिकल सेशन्स, ज्याच्यामध्ये एकूण तीन उपविभाग असतील आणि या तिघात मिळून ही परीक्षा एकदम पस्तीस मार्कांची होईल आणि एकूण अठ्ठावन्न मिनिटात आपल्याला हा विभाग पूर्ण करायचा आहे. तर पहा मित्रांनो, पस्तीस पैकी आपल्याला पास होण्यासाठी फक्त चौदा मार्क पाहिजेत तीनही टॉपिक मिळून, ज्याच्यामध्ये पहिला टॉपिक येतो ईमेल रायटिंग. हा पाच मिनिटांसाठी पाच मार्कांसाठी प्रश्न असेल आणि पासिंगसाठी फक्त आपल्याला दोन मार्कांची गरज आहे. त्यानंतर आपल्याला लेटर रायटिंग मिळेल, ज्याच्यामध्ये एकूण पंधरा मार्क असतील आणि तीस मिनिटांसाठी हा प्रश्न असेल. जवळपास आपल्याला सहा मार्क पासिंगसाठी लागतील आणि आपल्याला शेवटचा प्रश्न मिळतो म्हणजे स्टेटमेंट रायटिंग, तर हा देखील पंधरा मार्कांसाठीच प्रश्न आहे. तर हे तीनही मिळून आपल्याला फक्त चौदा मार्कांची गरज आहे.
तीनही टॉपिक मिळून चौदा मार्क पाहिजेत किंवा पंधरा पाहिजेत. नक्कीच आपण या सेशनमध्ये पास होऊ. म्हणजे एकूण दोन सेशन क्लिअर आहेत, दोन विभाग क्लिअर आहेत. एक म्हणजे एम सी क्यू विभाग, पहिला विभाग, दुसरा विभाग म्हणजे प्रॅक्टिकल विभाग. जर का अजूनही क्लिअर झालं नसेल तर पुन्हा व्हिडिओ एकदा रिवाईज करा, व्यवस्थित बघा, कारण या दोन टॉपिकवरतीच खूप सारं विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन असतं. सर आमचं लेटर नाही झालं, आम्ही पास होऊ का? स्टेटमेंटमध्ये प्रॉब्लेम आला, पास होऊ का? ईमेल जमलाच नाही, पास होऊ का? तर काळजी करायची नाही, तिघात मिळून पास व्हायचे. त्यानंतर पहा मित्रांनो, सगळ्यात शेवटचा प्रश्न आणि सगळ्यात सोपा प्रश्न म्हटलं तरी हरकत नाही आणि सगळ्यात अवघड प्रश्न म्हटलं तरी हरकत नाही, कारण आमचा अनुभव सांगतो जेवढे काही विद्यार्थी फेल होतात ते फक्त आणि फक्त स्पीड पॅसेजमध्येच फेल होतात. त्यामुळे तुम्हाला याच्याकडे खूप काळजीपूर्वक पाहायचं आहे. या प्रश्नासाठी फक्त आणि फक्त आपल्याला सात मिनिटं मिळतात आणि जवळपास चाळीस मार्कांसाठी हा प्रश्न विचारला जातो आणि पास होण्यासाठी फक्त आपल्याला सोळा मार्कांची गरज आहे. चाळीस पैकी आपल्याला सोळा मार्क हे पडतात, नक्कीच पडतात. फक्त त्याच्यासाठी आपण थोडीफार मेहनत घेणं गरजेचं आहे, स्पीड कव्हर करणं गरजेचं आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं असं होतं की सर आमचं ऑब्जेक्टिव्ह व्यवस्थित झालं, प्रॅक्टिकल सगळं व्यवस्थित झालं, मात्र आम्हाला स्पीड पॅसेज काही कव्हर नाही झाला. जर तुम्ही इथं फेल आला तर साहजिक तुमचा रिझल्ट हा फेल येतो. त्यामुळे सगळ्या परीक्षेचा एकूण सारासार विचार केला तर आपल्याला प्रत्येक विभागात हे एकूण चाळीस मार्क पडलेच पाहिजेत. यानंतर पहा मित्रांनो, आपण आतापर्यंत विभागवार माहिती पाहिली, मात्र परीक्षा होताना ही झिगझॅग पद्धतीने होते. विभाग जरी तीन असतील, ऑब्जेक्टिव्ह, प्रॅक्टिकल आणि स्पीड पॅसेज, मात्र हे दिलेल्या क्रमाने येत नाहीत, हे वेगळ्याच क्रमाने परीक्षेला विचारले जातात. ज्यावेळेस आपण परीक्षेमध्ये एंट्री करतो ना, त्यावेळेस सगळ्यात पहिला प्रश्न हा आपल्याला ईमेल रायटिंगचा येतो, ज्याच्यासाठी पाच मिनिटं आणि पाच मार्क, एकूण गुण किती पाहिजेत? दोन. त्यानंतर लागलीच आपल्याला स्पीड पॅसेज येईल. स्पीड पॅसेजसाठी आपल्याला सात मिनिटं आणि सोळा मार्कांची गरज आहे. स्पीड पॅसेज नंतर आपल्याला स्टेटमेंट रायटिंग येईल. स्टेटमेंटसाठी वीस मिनिटांचा वेळ आहे आणि एकूण पंधरा मार्क आहेत. एकूण किती मार्क पासिंगला लागतील आपल्याला? सहा. त्याच्यानंतर आपल्याला लेटर रायटिंग येईल, अर्धा तास दिलेला आहे आणि फक्त सहा मार्कांची गरज आहे. सर्वात शेवटी आपल्याला ऑब्जेक्टिव्हचे प्रश्न येतील.
पहा मित्रांनो, दोन गोष्टी क्लिअर करा. विभाग हे वेगळे आहेत, मात्र परीक्षा ही आता तुमच्या स्क्रीनवरती दिसते याच पद्धतीने घेतली जाईल. सगळ्यात अगोदर ईमेल रायटिंग येईल, त्यानंतर स्पीड पॅसेज येईल, त्यानंतर स्टेटमेंट रायटिंग येईल, त्याच्यानंतर लेटर रायटिंग येईल आणि सर्वात शेवटी ऑब्जेक्टिव्हचे प्रश्न असतील. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो, कुठेतरी लिहून ठेवा, मात्र परीक्षेचा पॅटर्न व्यवस्थित अभ्यासून घ्या. तुम्हाला जर का या प्रत्येक टॉपिकवरती इन डिटेल्स व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. प्रत्येक प्रश्नांवरती आपण प्रॅक्टिकली इन डिटेल्स व्हिडिओ आणूयात आणि आउट ऑफ मार्क कसे पाडायचे, कसे मिळवता येतील याच्याबद्दल नक्कीच गायडन्स करूया, चर्चा करूया. ही परीक्षा पास होण्यासाठी तुमच्याकडे काय काय गरजेचं आहे ते पाहता तर तुम्ही काही ताण घ्यायची गरज नाही. सगळेच्या सगळे विभाग हे प्रॉपर करा आणि जेवढे गुण पाहिजेत आपल्याला मार्क पासिंगसाठी तेवढे पहा. स्पीड पाहिजे, फक्त स्पीड असून उपयोगाचं नाही, आपल्याला ॲक्युरेसी ही तेवढी पाहिजे. आणि प्रत्येक विभाग हा आपल्या वेळेच्या अगोदर पूर्ण करा, कारण प्रश्न हे ॲटो सबमिट असतात. पंचवीस मिनिटाचा जर वेळ दिला तर पंचवीस मिनिटानंतर ॲटोमॅटिक सबमिट होईल. सर माझा एक प्रश्न राहिला, पाच मिनिटं थांबा. तिथं काही कोणीही मॅन्युअली काम करत नाही, सगळं सॉफ्टवेअरवरती काम चालतं. ठीक आहे, याच्यासाठी आपण पूर्ण तयारी करणं गरजेचं आहे. तर पहा मित्रांनो, आता आपण जून दोन हजार पंचवीसमध्ये जी काही परीक्षा होणार आहे या परीक्षेचा आपण पॅटर्न पाहिला, फॉर्मॅट पाहिला. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर कमेंटमधून सांगा, लाईक करा, शेअर करा. आणि जर का तुम्हाला याच परीक्षा पॅटर्नवरती अजून काही व्हिडिओ हवे असतील, जसे की आपल्याला ऑब्जेक्टिव्हचे प्रश्न पाहिजे असतील, प्रॅक्टिकलचे काही प्रश्न पाहिजे असतील, तर नक्कीच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. नक्कीच आपण त्याच्यावरती खूप छान असे व्हिडिओ घेऊन येऊया जे तुम्हाला खूप फायदेशीर राहतील. धन्यवाद.